1 जुलै 2024 रोजी भारतात 3 नवीन फौजदारी कायदे लागू झालेले आहेत. तर जाणून घेऊयात यावरती थोडक्यात माहिती. या 3 कायद्यांची बदललेली नावे आपण स्क्रीनवर बघतच असाल. हे 3 नवीन कायदे भारतीयांनी भारतीयांसाठी भारतीय संसदेत तयार केलेले कायदे आहेत. ह्या कायद्यांचे काही महत्त्वाचे बदल आता आपण जाणून घेऊयात. आता आपण घर बसल्या ऑनलाईन FIRची नोंदणी करू शकतो. लहान मुलांची खरेदी व विक्री हा एक आता गंभीर गुन्हा झालेला आहे. धर्म, जात व समुदाय या विषयांवरती जर मॉब लिंचिंग झालं तर जन्मठेपेपर्यंतची तरतूद करण्यात आलेली आहे. लग्नाचा खोटा आमिष दाखवून फसवणूक केल्यास 10 वर्षापर्यंतच्या शिक्षेची तरतूद कायद्यात केलेली आहे. भारताच्या अखंडतेला धोका निर्माण करणाऱ्या व्यक्तींसाठी कायद्यात पहिल्यांदाच शिक्षेची तरतूद करण्यात आलेली आहे. हे या 3 कायद्यांमधले काही निवडक बदल होते. अजून माहिती जाणून घेण्यासाठी कॉमेंटमधल्या लिंकला क्लिक करा आणि माहिती जाणून घ्या. धन्यवाद.
NB Marathi, आवाज नव्या भारताचा.